मित्रांनो, महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये भव्य दिव्य कुंभमेळा होणार आहे. हो, तोच कुंभमेळा ज्याला हिंदूंचा सर्वात मोठा समागम मानलं जातं. पण याची नाशिकमध्ये सध्या भव्य दिव्य तयारी सुरू आहे आणि याच तयारीच्या नावाखाली कुंभमेळ्यातील येणाऱ्या साधू संतांसाठी नाशिक जिल्ह्यातील तपोवनामध्ये 1200 एकर मध्ये साधुग्राम उभा राहणार आहे आणि त्यासाठी तब्बल 1800 झाडांची निर्दयी तोड होणार आहे. मित्रांनो, एवढ्या झाडांची तोड होणार आहे म्हणल्यावर हा नेमकं धार्मिक कार्य आहे का हा खूप मोठं एक षडयंत्र आहे? मित्रांनो, या कुंभमेळ्याच्या नावाखाली नेमकं नाशिकमध्ये घडतंय काय, हीच आपण घटना जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी सुमित डिसले आणि आपण पाहताय जबरदस्त मुद्दा. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये जो महाकुंभमेळा होणार आहे त्याची जोरदार तयारी सुरू आहे आणि या तयारीचं काम नाशिकच्या महानगरपालिकेनं हाती घेतलेलं आहे. ज्या ठिकाणी हा कुंभमेळा होणार आहे त्यातील ज्या ठिकाणी साधूंच्या राहण्याचं व्यवस्थापन केलेले साधुग्राम उभा राहणार आहे त्यातील 54 एकर जागा नाशिकच्या महानगरपालिकेच्या ताब्यात आहे. आणि मित्रांनो, या 54 एकर मध्ये नाशिक मधील प्रसिद्ध तपोवन आहे आणि याच तपोवनामध्ये साधुग्राम उभा राहणार आहे. म्हणून त्या ठिकाणी नाशिकची महानगरपालिका 1800 झाड तोडत आहे. त्या ठिकाणी ते झाड तोडायचे म्हणून त्यांना त्या ठिकाणी फुल्या मारलेल्या आहेत. मित्रांनो, कुंभमेळ्यासाठी हे झाड तोडणं आवश्यक आहे का नाशिकची महानगरपालिका संधी साधते? मित्रांनो, 1800 झाडं तोडण्याची ज्यावेळेस ही बातमी बाहेर पसरली त्यावेळेस नाशिक जिल्ह्यातील अनेक पर्यावरणावर निसर्गावर प्रेम करणारे लोक रस्त्यावर उतरले आणि त्या सर्वजणांनी एकत्रित येऊन आंदोलन छेडलंय. वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन सुरू आहे. मित्रांनो, ज्या ठिकाणी कुंभमेळ्यासारखा दिव्य महोत्सव होणार आहे, ज्या ठिकाणी एवढं पवित्र कार्य होणार आहे, त्या ठिकाणी एवढं मोठं निसर्गाचं नुकसान करणं हे नेमकं गरजेचं आहे का नाशिकच्या महानगरपालिकेनं संधी उचलली? हाच प्रश्न नाशिकच्या पर्यावरण प्रेमींच्या मनामध्ये. आणि याच विषयावर मंत्री गिरीश महाजन यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे की कुंभमेळ्यासाठी अनेक हजारो लाखोच्या संख्येनं साधू संत येणार आहेत, त्यामुळे ही झाडं तोडावीच लागतील. पण मित्रांनो, त्या ठिकाणी आंदोलन करत असणाऱ्या व्यक्तींचा सर्वात मोठा प्रश्न हाच आहे की झाडं का तोडावी लागतील? कारण आषाढी कार्तिकी पंढरपूरमध्ये जे आषाढी एकादश होते त्या ठिकाणी कोटीच्या संख्येनं भाविक भक्त येतात. इतकं कमी क्षेत्र आहे तरी सुद्धा ही आषाढी वारी कशी पार पडते? त्या ठिकाणी तर कुठल्या एकाही झाडाला हात लावला जात नाही, वृक्ष तोड केली जात नाही. मग याच ठिकाणी असं का होतंय? अशा प्रकारचे अनेक प्रश्न त्या ठिकाणी आंदोलन करणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांना काय वाटतं? साधू संत येणार आहेत, कुंभमेळा होणार आहे, मग एवढी मोठी वृक्षतोड झाली पाहिजे का? कारण मित्रांनो, साधू संत कोण आहेत? पर्यावरणावर प्रेम करणारेच आहेत ना. साधू संतांनीच तर म्हटलंय, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. अशा प्रकारचे अनेक अभंग ओव्या तुम्हाला पाहायला मिळतात.
मग साधू संतांच्या येण्यामुळं एवढी वृक्षतोड का होते? मित्रांनो, आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार साधू संतच तर या झाडांचा आसरा घेऊन त्या ठिकाणी तपश्चर्या करतात, तप करतात, त्या ठिकाणी त्या वनामध्ये वास करतात. मग या ठिकाणी साधू संतांच्या येण्यामुळंच एवढं मोठं वनतोड, एवढं 1800 झाडांची तोड का होते? या विषयावर तुम्हाला काय वाटतं हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे जबरदस्त मुद्दे पाहण्याकरता आपल्या जबरदस्त मुद्द्याला सबस्क्राईब करा.